महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. माढ्यामध्ये फडणवीस आणि शरद पवार तळ ठोकून आहेत. माढ्याला चिकटून असलेल्या सोलापुरात देखील काही वेगळी परिस्थिती नाहीये. शरद पवार, राहुल गांधी यांच्या मोठ्या मोठ्या सभा झाल्यानंतर आता Solapur मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची देखील सभा झाली. या सभेत मोदींनी संविधान बदलाच्या आरोपांना उत्तर देत स्वतः बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा असेल तरी सुद्धा ते आरक्षण संपवू शकत नाहीत असं म्हणत तुम्ही कमळाचं बटन दाबाल तर ते मत थेट मोदींना मिळणार आहे अशी साथ सोलापूरकरांना घातली आहे. खरं तर पूर्वापार काँग्रेसचा गड असलेला सोलापूर काँग्रेसच्या हातातून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असा दोन वेळा निसटला. महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा इथून झालेला पराभव अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. यंदा सुशीलकुमार शिंदे मैदानात नसले तरी प्रणिती शिंदेंनी आपल्या तीन टर्म आमदारकीच्या जोरावर इथून जिंकून येण्यासाठी चंग बांधलाय. माळशिरसचे आमदार असणारे Ram Satpute यांच्या रूपाने भाजपने सलग तिसऱ्यांदा नवा चेहरा उतरवला. भाजपकडे कागदावर ताकद असली, दोन वेळा निवडून आलेले खासदार असा इतिहास असला तरी यंदा भाजपला सोलापुरात जिंकायची भीती का आहे समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा Solapur मध्ये सध्या घडीला काय घडतंय, कोण कोणाच्या बाजूने आहे हे समजून घेऊयात. सोलापूर लोकसभेत शहरी आणि ग्रामीण असा दोन्ही मतदार आहे. ग्रामीण भागात प्रणिती शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे, तर शहरातील मतदारांवर सातपुते यांचं भविष्य अवलंबून आहे. सोलापुरात सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार असल्याने कागदावर महायुतीचं पारडं नक्कीच जड आहे. सोलापूर शहर उत्तरमध्ये भाजप आमदार विजयकुमार देशमुख सलग चौथ्यांदा निवडून आलेत. तिथं सत्तर हजाराहून अधिक लिंगायत समाजाची, त्या खालोखाल मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाची मतं आहेत. सोलापूर शहर मध्य हा प्रणिती शिंदे यांचा मतदारसंघ आहे. त्यांनी या मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक केली आहे. इथं मुस्लिम मतदारांची संख्या सर्वाधिक असून पद्मशाली समाज आणि मराठा मतांचं प्रमाण देखील मोठे आहे. पद्मशाली समाजाचे नेते शरद पवार गटाचे माजी महापौर महेश कोठे हे प्रणिती यांच्या प्रचारात असल्यामुळे मुस्लिम, पद्मशाली आणि दलित समाजाची मते शिंदे यांना मिळतील असं सांगण्यात येत आहे. दक्षिण सोलापूरचे आमदार म्हणून भाजपचे सुभाष देशमुख दोन वेळा निवडून आलेत. या मतदारसंघात सगळ्यात जास्त लिंगायत समाज आहे. धनगर समाजाची मतं देखील महत्वाची ठरू शकतात, पण सिद्धेश्वरची चिमणी पाडल्याचा राग म्हणून दक्षिणमधील लिंगायत समाज भाजपवर नाराज आहे आणि माजी आमदार दिलीप माने हे पुन्हा काँग्रेसमध्ये परतल्याने त्यांच्या हक्काचा मतदार प्रणिती यांच्या पाठीशी उभे राहील असं सांगण्यात येत आहे. मंगळवेढा पंढरपूरचे भाजपचे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांची ताकद असल्यामुळे राम सातपुतेंना तिथून मतं मिळण्याची शक्यता आहे. तसेच अभिजित पाटलांचा संभाव्य भाजप प्रवेश हा देखील इथे सातपुतेंना पथ्यावर पडू शकतोय. परंतु भागीरथ भालके यांना बीआरएस मध्ये असताना देखील थेट प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्याने त्याचा फायदा होईल का याकडे लक्ष आहे. अक्कलकोटबद्दल बोलायचं तर तिथे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपली ताकद पणाला लावली आहे. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे यशवंत माने आमदार आहेत, पण इथून अनेक वर्ष माजी आमदार राजन पाटील यांचं वर्चस्व आहे. त्यांची ताकद सातपुतेंसाठी ते पणाला लावतील, पण इथले धनगर समाजाचे नेते संजय क्षीरसागर यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळे शिंदे यांना कितपत फायदा होतो याची देखील चर्चा आहे.
थोडक्यात आमदारांचा आकडा भाजपकडे असला तरी तिथल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांच्या जोरावर प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते ही कडवी झुंज सोलापुरात होते. पण भाजपला सोलापूर जिंकण्याची भीती का वाटते? तर याचं पहिलं कारण म्हणजे नेतृत्वाची उपेक्षा. निवडणूक केवळ मोदी फॅक्टरवर होते. Solapur लोकसभा मतदारसंघात भाजपचे चार आमदार आहेत, मात्र गेल्या दहा वर्षात जिल्ह्याचं नेतृत्व करेल असा नेता भाजपला सोलापूरमधून मिळालेला नाहीये. दोन हजार चौदाला मोदी लाटेत सुशीलकुमार शिंदेच्या विरोधात निवडून आलेले शरद बनसोडे खासदार म्हणून निष्क्रिय ठरले. दोन हजार एकोणीसला लिंगायत मतांची मोठ बांधत भाजपने जयसिद्धेश्वर स्वामींना मैदानात उतरवलं, ते जिंकले, पण पुन्हा ते देखील निष्क्रिय राहिले. त्यामुळे दहा वर्षांची खासदारांची निष्क्रियता हा भाजप समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यंदा भाजप समोर उमेदवाराची वानवा आहे, इथून चर्चांना सुरुवात झाली. सुरुवातीला प्रणिती शिंदेंना भाजपकडून ऑफर असल्याच्या बातम्या आल्या, पण अखेर प्रणिती शिंदेंना काँग्रेसकडूनच उमेदवारी मिळाली आणि या सगळ्या शक्यतांवर पडदा पडला. त्यानंतर माढा लोकसभेतील माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना मैदानात उतरवण्यात आले, पण राम सातपुतेंची स्वतःची सोलापुरात ताकद नाहीये. त्यांनाच माळशिरस विधानसभेतून मोहिते पाटलांनी निवडून आणलं होतं, पण ते देखील दोन हजार मतांनी. त्यामुळे एकतर बाहेरचा उमेदवार आणि ताकद नसलेला उमेदवार असा ठपका त्यांच्यावर आहे. सोलापूरमध्ये भाजपमध्ये सातपुतेंवर नाराजी असं देखील म्हटलं जातंय. माढ्यातून गेल्या वेळी फडणवीसांनी रणजित निंबाळकरांना मैदानात उतरवत निवडून आणलं. तसंच सोलापुरात झालं तर नवीन माणूस येऊन सोलापूरची सूत्र हाती घेईल या भीतीने सोलापूरमध्ये आमदार आणि भाजपच्या नेत्यांमध्ये अस्वस्थ आहे असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे केवळ मोदी फॅक्टरवर सोलापूरमध्ये भाजपकडून निवडणूक लढवली जाते अशी चर्चा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे एम I am वंचितचा नसलेला उमेदवार आणि संविधान विरोधी नरेटिव्ह. सोलापूर लोकसभेत दोन हजार चौदाला सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला तो मोदी लाटेत. मात्र दोन हजार एकोणीसला शिंदेंच्या पराभवाचं प्रमुख कारण ठरलं ती प्रकाश आंबेडकर यांची उमेदवारी. दोन हजार एकोणीसला वंचित आणि एम I एमची युती असताना इथून प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली एक लाख सत्तर हजार मतं निर्णायक ठरली. सुशीलकुमार शिंदेंचा इथून एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव झाला होता. यंदा मात्र हीच परिस्थिती बदललेली दिसते. वंचित आणि महाविकास आघाडीचं सूर जुळले नसले तरी गेल्या वेळी प्रकाश आंबेडकरांमुळे जे मतांचं विभाजन झालं ते यंदा होणार नाही असं बोललं जात आहे. यंदा एम I am आणि वंचितचा सोलापूरमध्ये नसलेला उमेदवार ही गोष्ट प्रणिती शिंदेंच्या पथ्यावर पडू शकते. वंचितने इथून राहुल गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण आपल्या उमेदवारीमुळे भाजपचा एक नेता संसदेत जाईल अशा भीतीने आपण उमेदवारी मागे घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यांनी राहुल गांधींच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश देखील केला. दुसरीकडे सध्या वंचितने सोलापूरमध्ये अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय, पण त्याचा फटका प्रणिती शिंदेंना बसणार नाही असं म्हटलं जातंय. थोडक्यात वंचित आणि एम I एमचा नसलेला उमेदवार हा प्रणिती शिंदेंसाठी प्लस फॅक्टर ठरू शकतो. सोलापूर लोकसभेत दलित आणि मुस्लिम मतांची संख्या निर्णायक आहे. याच पार्श्वभूमीवर अबकी पार चारशे पार हा नारा देऊन मोदी सरकार सत्तेत आल्यावर संविधान बदलणार आहे हे नरेटिव्ह काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवलं जात आहे. प्रणिती शिंदेंनी सुद्धा आपल्या मतदारसंघातली समीकरणं लक्षात घेता घरोघरी याचा प्रचार केलेला दिसतो. राहुल गांधींनी देखील आपल्या सोलापूरच्या सभेत याचा उल्लेख केला होता. आज मोदींनी त्यावर स्पष्टीकरण दिलं असलं तरी संविधान बदलाचं नरेटिव्ह भाजपला सोलापुरात महागात पडू शकतंय. सोलापुरात भाजपला अडचणीचा ठरणारा तिसरा मुद्दा म्हणजे आडम मास्तरांनी प्रणिती शिंदेंना साथ देणं.
सोलापूरच्या कामगार वर्गाच्या हक्कासाठी लढा देणारे आडम मास्तर यांची सोलापुरात ताकद आहे. विशेष म्हणजे याच आडम मास्तरांनी हरवून प्रणिती शिंदे पहिल्यांदा विधानसभेत पोहोचल्या होत्या. आडम मास्तरांनी सोलापूर परिसरातील असंघटित कामगारांना अत्यल्प दरात घरं उपलब्ध करून देण्यासाठी गेल्या पंधरा वर्षांपासून रे नगर प्रकल्पासाठी प्रयत्न केले होते. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकल्पाच्या चाव्या लोकांना सुपूर्द करण्यात आल्यात. विशेष म्हणजे या घरांपैकी पन्नास टक्के घरं ही मुस्लिम समुदायातील लोकांना देण्यात आली आहेत. त्यामुळे मोदींच्या सभेला मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात आला होता. पण आता आडम मास्तरांनी प्रणिती शिंदेंना पाठिंबा देत सरकार विरोधात आघाडी उघडली आहे. मी जीवाचं रान केलेल्या प्रकल्पाचं क्रेडिट भाजपकडून घेतलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे रे नगर प्रकल्पाच्या माध्यमातून तीस एक हजारांची वोट बँक आपल्याकडे घेण्याचा भाजपचा डाव आडम मास्तरांनी उधळून लावलाय. मवियामध्ये घटक पक्ष असलेल्या कम्युनिस्ट पार्टीच्या आडम मास्तरांनी प्रणिती शिंदेंना पाठिंबा देण्यामागे राजकीय गणित असल्याचं सांगितलं जातंय. प्रणिती शिंदे लोकसभेला गेल्या तर त्यांच्या Solapur मध्ये हा विधानसभा आडम मास्तरांसाठी रिकामा होतोय. तसेच सोलापुरातील असंघटित कामगारांसाठी प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळेल म्हणून त्यांनी शिंदेंना पाठिंबा दिला असं सांगण्यात येत आहे. भाजपला भीती वाटण्याचं चौथं कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील, सुशील कुमार आणि शरद पवार यांचं एकत्र येणं. काही दिवसांपूर्वी अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर विजयसिंह मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवार एकत्र आले होते. तेव्हापासूनच ही तिकडी माढ्यात आणि सोलापुरात भाजपला जड जाणार अशा चर्चा झाल्या. विजयसिंह मोहिते पाटील यांची कारखाने आणि संस्थांच्या माध्यमातून सोलापुरात ताकद आहे. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचं सरकार असताना सोलापूर शहरात सुशीलकुमार शिंदे आणि ग्रामीण भागात विजयदादा असा होल्ड होता. त्यामुळे दलित मुस्लिम मतांची सांगड घालत असताना विजयसिंह मोहिते पाटील यांच्या रूपात मराठा समाजाची मतं प्रणिती शिंदेंना मिळू शकतात. खरं तर प्रचाराच्या दरम्यान मराठा समाजाने प्रणिती शिंदेंना केलेला विरोध हा चर्चेचा विषय होता, पण तेच आता मोहिते पाटील सोबत असल्याने मराठा मतदारांना सोबत घेण्यासाठी शिंदेंना फायदा होऊ शकतोय. मोहिते पाटलांचा देखील राम सातपुतेंवर विशेष राग आहे. बीडचं पार्सल यंदा बीडला पाठवणारच असा इशारा धैर्यशील मोहिते पाटलांनी दिल्यामुळे प्रणिती शिंदेंना त्याचा फायदा होईल. दुसरीकडे शरद पवार यांच्याकडे आता Solapur मध्ये आमदार नसले तरी कार्यकर्त्यांची मोठी फळी आणि मानणारा वर्ग आहे. त्यामुळे मतांची जुळणी करण्यासाठी प्रणिती शिंदेंना याचा फायदा होईल. शरद पवारांनी Solapur मध्ये प्रणिती शिंदेंसाठी सभा घेतली, त्याची झलक दाखवून दिली आहे. त्यात देखील माढ्यातून मोहिते पाटील आणि सोलापुरातून प्रणिती शिंदे असाच प्रचार सध्या होताना दिसतोय. या सगळ्या फॅक्टरमुळे सध्या सोलापूर जिंकणं भाजपसाठी मोठं आव्हान होऊन बसलंय. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे दोघेही लोकसभेला पहिल्यांदाच उतरले असले तरी प्रणिती शिंदेसोबत पंधरा वर्षांचा आमदारकीचा अनुभव, लोकांशी कनेक्ट, सुशीलकुमार शिंदेंचा राजकीय वारसा, पवार आणि मोहिते पाटलांविषयीची सहानुभूती या गोष्टी आहेत. तर राम शिंदेंमागे आमदारांचं बळ, मोदींचा फॅक्टर आणि देवेंद्र फडणवीसांनी उभी केलेली ताकद आहे. त्यामुळे हा सामना कोण जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.